मित्रांनो, आता काही वेळातच जय जवान 10 थर लावणार आहे लवकरच. तेव्हा काय काय करायला लागलंय हो, आता दाखवतो तुम्हाला जय जवानची हंडी. लय वेळापासून 4 वाजल्यापासून उभे आम्ही इथं. आता 10 वाजलेत रात्रीचे. बघू आता काय होतंय काय नाही. हे बघा मित्रांनो, सुरू करत आहेत जय जवानवाले आपले, ते त्यांच्या नियमानुसार सुरू करत आहेत त्यांच्या दहीहंडीचा मनोरा तयार करण्यासाठी. पाहू शकता. त्यांची ही मानाची हंडी मानले जाते ठाणे जिल्ह्यातली मनसे इथे अविनाश जाधव सर यांच्या इथली, आणि कारण त्यांचे स्पॉन्सर देखील तेच आहेत अविनाश जाधव सर. तर खूप म्हणजे खूप मानाची हंडी आहे. आता मानाच्या हंडी पैसे त्यांना कशीही करून 10 थर ही त्यांना लावायचीच आहे आणि स्वतःचा इतिहास मोडायचा आहे. 9 थराचा इतिहास तो 10 थरापर्यंत आणायचा आहे आता. हे बघा मित्रांनो, इतिहास मोडण्यासाठी जय जवान सज्ज झालेले आहे. आता सगळे शांततेत बघा कसे ते लोक चढतायत, बघा किती फास्ट फास्ट.
आवाज नको. शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची 10 सेकंद आहेत फक्त. बसा, शांत बसा. शेवटची 10 सेकंद आहेत फक्त.
सो फायनली गाईज, तुम्हाला दाखवले मी जय जवान आणि अविनाश जाधव यांच्या इथली. तर कसा वाटलं, काय वाटलं, नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आम्ही दुपारी निघालो होतो 3 वाजता, अडीच म्हणजे 3 वाजता इथं पोहोचलेलो. तर 3 वाजल्यापासून तर आता आम्ही निघतोय, 11 वाजले आता आत्ता निघतोय बघा. फक्त आणि फक्त जय जवानसाठी थांबलो होतो आणि बाकीचे हंडे दाखवलं तुम्हाला. तर चला, कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला, बाय.